Sanej Ayurvedic food supplement and medicine. कळवण बगडू इथं अंत्यविधीसाठी जीव धोक्यात घालून पाण्यातून दोरीच्या साहाय्याने प्रवास. कळवण तालुक्यातील पूर्व बाजूला असलेले तालुक्याचे शेवटचे टोक हे बगडू असून त्याच गावातील भेंड ओहळ नाल्याच्या बाजूला असलेलं मळ्यातील घर, त्या ठिकाणी आज दुःखद घटना घडली असताना तिथं जाण्यासाठी नाल्यातून दोरीच्या साहाय्याने जीव धोक्यात घालून नाला ओलांडून जावं लागत आहे. गावातील बाहेर गावातील नातेवाईक सोयरीक अंत्यविधीसाठी आल्यावर त्यांना पाण्यातून जाण्या येण्यासाठी खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याच नाल्यातून अंत्यविधी यात्रा स्मशानभूमीपर्यंत नेऊन कशी जायची हा गावकऱ्यांपुढे मोठा प्रश्न पडलाय. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी तत्काळ लक्ष घालावे व फरशी पुलाचे व रस्त्याचे काम मार्गी लावावे अशी मागणी गावकऱ्यांकडून होतीये. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.